हाय मित्रांनो, श्रीकृष्णाबद्दल आतापर्यंत आपण हेच ऐकलं वाचलं आहे की श्रीकृष्ण हुशार, सेन्सिटिव्ह आणि उत्तम पॉलिटिकल डिप्लोमॅट होते. श्रीकृष्णाबद्दल बोलताना त्यांच्या बालपणीच्या खोड्या, माखन चोरी, राधेसोबतची रासलीला तसंच धाडसी वृत्ती ह्या सगळ्यांवर चर्चा होते. पण त्यासोबत एक पैलू असा की श्रीकृष्ण सोळा सहस्त्र नारींचे पती होते. तर मी प्राजक्ता तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून हेच सांगणार आहे की श्रीकृष्णाला सोळा सहस्त्र स्त्रियांशी विवाह का करावा लागला. तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे ना? चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ, पण त्याआधी बोला जय श्रीराम. भागवत महापुराणाच्या दहाव्या स्कंधात एकोणसाठाव्या अध्यायातील कथेनुसार कृष्णाच्या मुख्यतः आठ पत्नी होत्या. रुक्मिणी, जांबवंती, सत्यभामा, कालिंदी, मित्रबिंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा अशी या आठ राण्यांची नावं आहेत. श्रीकृष्णाचा वेगवेगळ्या परिस्थितींमध्ये या आठ राण्यांशी विवाह झाला होता आणि या आठ राण्यांसोबत श्रीकृष्ण द्वारकेला राहत होते. एके दिवशी स्वर्गलोकाचे राजे देवराज इंद्र हे श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांनी विनंती केली की प्रागज्योतिषपूरचा दैत्य राजा भौमासुराच्या त्रासाला सगळे देवगण त्रासले आहे. भौमासुराने वरुण राजाचे घर, अदिती देवीचे कुंडल आणि सारे देवगण जिथे राहायचे अशा मणिपर्वताला त्यांच्याकडून हिसकावून घेतलंय. त्यासोबतच इंद्राने सांगितलं की पृथ्वीवरच्या कित्येक राजाच्या राजकन्यांना भौमासुराने हरण केले आहे आणि त्यांना कैदेत ठेवले आहे. तेव्हा गोविंदा, तुम्ही आता आम्हाला या त्रासातून मुक्त करा अशी इंद्राने श्रीकृष्णाकडे प्रार्थना केली. दैत्य भौमासूर हा क्रूर आणि जनावरांपेक्षाही डेंजर होता, त्यामुळे त्याचे नाव नरकासूर असेही पडले होते. आणि त्याला एक शाप होता की त्याचा वध हा एका स्त्रीच्या हातून होणार आहे. त्यामुळे श्रीकृष्णाने सत्यभामेला सोबत घेतले आणि ते दोघं प्रागज्योतिषपूरला निघाले. तिथे पोहोचल्यावर श्रीकृष्णाने नरकासुराचा सेनापती मूर याचा वध केला. तसंच नरकासुराच्या सहाही मुलांना त्याने ठार मारले. म्हणूनच श्रीकृष्णाला मुरारी असेही म्हणतात. आपला सेनापती आणि मुलं मारले गेल्याची बातमी ऐकून नरकासूर अजूनच पिसाळला आणि जास्त सेना घेऊन तो युद्धात आला. सत्यभामा श्रीकृष्णाची सारथी म्हणून गेली होती, पण शेवटी युद्धात सत्यभामेच्या हातून नरकासूर मारला गेला. त्यानंतर आपला भक्त भगदत्तला श्रीकृष्णाने प्रागज्योतिषपूरचा राजा बनवले. भौमासुराने एकूण सोळा हजार शंभर स्त्रिया त्याच्या कैदेत ठेवल्या होत्या आणि भौमासुराचा वध केल्यानंतर श्रीकृष्णाने या सर्व स्त्रियांना कैदेतून मुक्त केले. पण या स्त्रियांसमोर एक मोठा प्रश्न होता. भौमासुराने त्यांना कैदेत असताना खूप छळलं होतं, त्यामुळे त्या स्त्रिया दुखी होत्या आणि स्वतःला कलंकित आणि अशुद्ध समजत होत्या. तेव्हाच्या समाजाने एवढे दिवस भौमासुराच्या कैदेत राहिलेल्या स्त्रियांना कधी स्वीकारलं नसतं.
त्यामुळे या साऱ्या राजकन्या श्रीकृष्णाला म्हटल्या की आता आमच्या समोर केवळ दोनच मार्ग आहे, एकतर पोट भरण्यासाठी आम्हाला वेश्या मार्ग स्वीकारावा लागेल किंवा मग ते धाडस झालं नाही तर आम्हाला आत्महत्या करावी लागेल. हे ऐकून श्रीकृष्णाचं मन कळवळलं आणि त्यांनी या साऱ्या म्हणजे सोळा हजार शंभर स्त्रियांना स्वतःच्या पत्नीच्या रूपात स्वीकारलं. भगवान श्रीकृष्ण या साऱ्या स्त्रियांना घेऊन द्वारकेला गेले. या साऱ्या राजकन्या द्वारकेला खुश होत्या, स्वतंत्र होत्या. श्रीकृष्णाने आपल्या आठ पट्टराण्यांसोबत या सोळा हजार शंभर स्त्रियांची व्यवस्था केली, पण त्यांच्यासोबत कधी वैवाहिक संबंध ठेवले नाही. अशा प्रकारे या सोळा सहस्त्र नारींना श्रीकृष्णाचे नाव मिळाले आणि त्यांचे जीवन सफल झाले. मित्रांनो, या पौराणिक कथेमधून सोळा सहस्त्र नारी असणारे भगवान श्रीकृष्ण जितके धाडसी होते तितकेच हळवेही होते असं दिसतं ना? आता आपण या कथेतून काय घ्यायचं तर जेंटलमॅनची एक क्वालिटी असते, ती म्हणजे संकटात असलेल्या कोणत्याही स्त्रीच्या पाठीमागे तिचा रक्षण करता म्हणून उभं राहणं, मग ती स्त्री ओळखीची असो वा नसो. आजही स्त्रियांना समाजातील कित्येक दैत्यांपासून वाचवण्याची गरज आहे. महाभारतात द्रौपदीचं वस्त्रहरण होताना श्रीकृष्णाने भर सभेत तिची लाज राखली होती आणि इथे सोळा सहस्त्र नारींना आपलंसं करून श्रीकृष्णाने त्यांचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवलं. मग मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कृष्णकथा हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन स्पिरिच्युअल फॅक्ट्स आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होतील अशा रिलिजियस गोष्टी ऐकण्यासाठी आमचा YouTube channel check one two three याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत, घरच्यांसोबत शेअर करा आणि आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन तुम्हाला अशीच एक नवीन स्पिरिच्युअल फॅक्ट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.